नाही, सगळे पद आमच्या दोघांमध्येच राहणार आहेत. म्हणजे जे दोन गट आहेत त्या दोन गटांमध्येच राहतील आणि सगळ्यांना न्याय द्यायचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू. जी व्यक्ती म्हणजे आपले आमदारच विविध गोष्टींचा वल्गना करत राहिले होते, तुम्ही त्यांच्या भाषणाने ऐकलं असेल, सगळं ऐकलं असेल की अमळनेरमध्ये प्रचार करायचा आहेच म्हणे, पण नंदुरबारचा पाटा पाडायला जायचं आहे. परंतु त्यांचा अमळनेरमध्ये ठिकाणा लागला नाही. नंदुरबार तर फार लांबची गोष्ट आहे. नंदुरबारमध्ये एकाचा पाटा पडायला लागला माझ्या, तर दोन मुलं माझे निवडून आले. तू काय एकाचा पाटा पाडणार, काय करणार? मागच्या भाषणामध्ये मला वाटतं पारोळ्याचे आमदार होते, त्यांनी त्यांना नावच ठेवलेलं होतं चाट माऱ्या म्हणून. परंतु आता लोकांनी त्यांनी केलेले दिशाभूल आहे, त्या दिशाभूलवर लोक बळी पडणार नाहीत आणि सगळ्यांचा विकास करण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आणि त्या पद्धतीने अमळनेरच्या जनतेला जे समाधान पाहिजे ते समाधान आम्ही या पाच वर्षात करणार आहोत. येत्या एक तारखेला आमच्या पदभार सांभाळण्यासाठी, आम्ही चार्ज घेण्यासाठी नगरपालिकेवर सगळ्या लोकांना आमंत्रित करून, व्यापाऱ्यांना असतील, विविध संस्थांना असतील, व्यायामशाळांना, सर्व समाजांना यांना आमंत्रित करून सगळे मिळून, कारण हे जनतेने आम्हाला कौल दिलेला आहे, जनतेची नगरपालिका आहे आणि जनतेच्या साक्षीनेच आम्हाला तो चार्ज घ्यायचा आहे. आणि